नमस्कार गावाल्यांनो, कसे आहात सगळे? बरेच असाल ना? तर आता आज आमचं माझं प्लॅनिंग चाललो हा गावाक जावचो. तर खंयशी गुजरातहून गाडी येवची हा, खडे मँगलोराक जातली, तर पनवेलाक आपण पकडून जाऊया, बघूया काय होता ते आज. नाही साहेबांन काम दिला एवढा, आता बघूया एवढा स्कॅन करूचा हा काय होता काय माहिती आता कसा करतला एवढा काम. अरे साहेब.
अमोल, उद्याच्या दिवसात ती स्कॅन झाली पाहिजे. आजच्या आज नाही झाली तर तुला उद्या आणि परवा यावं लागेल. सॅटर्डे संडे तुला वर्क करावं लागेल.
ठीक आहे साहेब, ठीक.
नाही तर गावी जायचं नाही. 2 दिवसात झालं पाहिजे स्कॅनिंग पूर्ण, सर्व बिल.
हां ठीक आहे साहेब, चालेल.
हा.
गेलो काय? हा गेलो. तो सांगता मग काय आज करून जाऊ आहे ना तर जाऊ गावात नाही. अरे सोड, आम्ही आता कधी जातलो ना तुमका कळायचं नाही. हे काय हे आता करतोय, माका गावात जाऊचं आहे ना पटकन करतले. आणि शनिवार रविवार आम्ही गावात असो कुर्ली पकडतो, त्यांका गावतले होय. आता फायनली ऑफिसमधून निघतोय आता. लेट झाला आज थोडं, कारण की साहेबांनी सांगितलं ते काम केलंय बाबा, पण गावात जायचा होता म्हणून केलंय हा, नाही तर तो परत शनिवार रविवार म्हणून तुला गाडी ये म्हणा. आता जाऊया आपण पनवेलला बसायला. चला बाबा गावाला जाऊया, गावाला चला चला. फायनली निघालो बिल्डिंग मधून ऑफिसच्या, आता मेट्रोने. ऑटोमॅटिक शिड्या, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक असं वरती वरती शिड्याने जायचं.
विमानतळ रस्ता स्थानक.
कुर्ल्याला पोचलो, कुर्ल्यावरून आता पनवेलला जायचंय. पनवेल स्टेशन पोचलो. पनवेलला पोचलंय आणि माका लागली भूक, तर म्हणून मी एक आंब्याचो रस पाय मारलंय धरून, 2 पॅकेटा मारलंय अगदी मस्त. तेवढ्या दिली मँगलोर एक्सप्रेस 6 नंबर प्लॅटफॉर्मला. लोक गावाक जाऊक नुसती धडपडतात आणि त्या दरवाजावर लटकतात नुसती गावाकडे जाऊक किती तडपडतात ती बघा, पूर्ण भरान जाता मँगलोर एक्सप्रेस अगदी. नुसते गावाकडे जावची घाई लागली या लोकांका, आणखी काय नाही.
तेवढ्यात बाजून इली कोकण कन्या एक्सप्रेस, जी फेमस हा गावाक जाव, ती पण भरान होती अगदी लोका अगदी. पण फायनली गाडी आली आपली. आता बघू कुठे लागली तर आहे प्लॅटफॉर्म ह्याला इंडिकेटरला. भुतूत रिगलंय आणि 62 नंबर शोधले. लोकांच्या तोंडारनी बॅटऱ्या मारून मारून बाबा 62 नंबर खड्या खड्या. एकदाचो गावलो आणि जाऊन झोपान घेतलंय अगदी. वाय जरा वाय बरा वाटला. तेवढ्यात सकाळचा अलाराम वाजलो यांचो वडापाव वडापाव. यांचो वडापाव जेवढं गरम नाही तेवढं यांच्या बहिणावर यांचा आरड असता नुसता. रत्नागिरीत खूप लेट आहे गाडी. आत्ताशी किती वाजले? 9:30 वाजले आणि रत्नागिरीला खूप लेट आहे गाडी. तेवढ्यात इलो भेलवालो, बघले तर भेल मस्त बनायचा. बोललो मस्त बनयता म्हणून मी बोललो आज भेल घेऊया आणि मस्त भेल घेतलंय आणि बोललो खाऊन बघूया वाय जरा. मस्त वाटली, दिसाक पण भारी दिसत होती आणि खाऊन पण बरी वाटली. मस्त अरे भेल खाया मेल्यानो ट्रेनमध्ये येईल. फायनली उतरलो सावंतवाडी. सावंतवाडी स्टेशन पोचले. सावंतवाडी बस डेपो जाऊ, बस पकडू. कडे बस कडे दिसणार नाही. आता बघूया हैसून सावंतवाडी बस स्टँडला कसं जातंय. ह्या पुढे कधी हॉलिडे स्पेशलचं तिकीट काढूचं नाही. काढलंय तरी 2-3 दिवसाचा जेवणाचा डबा घेऊन येऊचं लागतं. 4 ते 5 तास तर लेट असताच असता. म्हणून कधीच हॉलिडे स्पेशलचे तिकीट काढू नका मित्रांनो. सकाळी येणारी गाडी आता 1 वाजता येईल या दुपारी. काय सांगतो तो जरा. फायनली बाबा कोणतरी गावला माका जाऊ रेल्वे स्टेशन. आता बस सावंतवाडी बस स्टँड. Bye bye.